नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला चिकन अंगारा ही रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण चिकन अंगारा मसाला बनवायला सुरुवात करूया. दोन मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, सात बदाम घेतलेले आहेत आणि सात काजूगर घेतलेले आहेत. अर्धा छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा छोटा चमचा काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा लवंग घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा जिरं घेतलेला आहे, एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे, एक जावित्रीचं फूल घेतलेलं आहे, चार मसाला वेलची घेतलेले आहेत, तसेच दोन तमालपत्र घेतलेली आहे, छोटा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, एक चक्रफूल घेतलेला आहे आणि चार हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. तर आता हे सर्व मसाले मी भाजायला सुरुवात करते. गॅस चालू करून गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर ह्या पॅनमध्ये मी सर्वात प्रथम धणे आहेत ते भाजून घेते. धणे आपले छानपैकी भाजून झालेले आहेत, तर ते एका ताटामध्ये काढून घेते. आता जिरं भाजून घेत आहे. जिरं छानपैकी भाजलेलं आहे, तेही ताटामध्ये काढून घेते. काळमिरी आणि लवंग एकत्र भाजून घेत आहे. काळमिरी आणि लवंग भाजत असताना त्याच्यासोबतच दालचिनीचा तुकडाही भाजून घेत आहे. काळमिरी, दालचीन आणि लवंग छानपैकी भाजलेले आहेत, तेही ताटामध्ये काढून घेत आहे. आता जावित्री आहे तीही मी दोन्ही साईडने शेकून घेत आहे.
जावित्री दोन्ही बाजूंनी शेकून झाल्यानंतर तीही ताटामध्ये काढून घेत आहे. आता मसाला वेलची भाजून घेत आहे आणि मसाला वेलची सोबतच चक्री फूल आणि हिरव्या वेलची हे तिन्ही एकत्र भाजून घेत आहे. मसाला वेलची, चक्री फूल आणि हिरवी वेलची तिन्ही छानपैकी भाजलेले आहेत, तेही ताटामध्ये काढून घेते. तमालपत्र आता भाजून घेत आहे. तमालपत्र भाजून झाल्यानंतर तेही मी ताटामध्ये काढून घेत आहे आणि आता त्यामध्ये कसुरी मेथी आहे तीही भाजून घेत आहे. कसुरी मेथी छानपैकी भाजून झाल्यानंतर तीही ताटामध्ये काढून घेत आहे. आता बदाम आहेत तेही भाजून घेते. बदामही छानपैकी भाजून घेतलेले आहेत, तेही मी ताटामध्ये काढून घेते. आता काजूगर आहेत तेही भाजून घेते. काजूगर छानपैकी भाजून झाल्यानंतर तेही ताटामध्ये काढून घेते आणि गॅस बंद करून ठेवत आहे. हे सर्व खडे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. खड्या मसाल्यांबरोबर लाल तिखटही बारीक वाटून घेणार आहे. भाजलेल्या मसाला वेलचीची सालं काढून दाणे घेत आहे. मसाला वेलची सोलून घेतलेली आहे. सर्व खडे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. आणि त्यासोबत लाल तिखटही घालत आहे. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. चिकन अंगारा मसाला तयार झालेला आहे. बारीक वाटलेला चिकन अंगारा मसाला मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. चिकन अंगारा मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण बिरिस्ता बनवायला सुरुवात करूया.
त्यासाठी अर्धा किलो कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या स्लायसरवर मी कांद्याच्या गोल चकत्या करून घेत आहे. स्लायसरवर कांद्याच्या गोल पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व चकत्या मी मोकळ्या करून घेत आहे. आता बिरिस्ता बनवण्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर त्या तेलामध्ये कांदा तळून घ्यायला सुरुवात करते. कांदा आता गुलाबी होत आलेला आहे तर तो मी आता काढून घेत आहे. अशा गोल्डन कलरवरती आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. सर्व मोकळा केलेला कांदा मी तेलामध्ये तळून घेत आहे. सर्व कांदा तळून झालेला आहे, म्हणजेच आपला बिरिस्ता तयार झालेला आहे.
आता आपण चिकन मॅरिनेट करायला सुरुवात करूया. चिकन अंगारा बनवण्यासाठी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी दोन चमचे चिकन अंगारा मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. स्वच्छ धुतलेल्या चिकनमध्ये चिकन अंगारा मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, दोन चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट, तळलेला कांदा, एक वाटी ताजं फेटलेलं दही, अर्धा लिंबाचा रस, एक मोठा चमचा कांदा तळलेलं तेल. हे सर्व मसाले, दही, तळलेला कांदा चिकनला व्यवस्थित लावून घेत आहे. सर्व मसाले चिकनला लावून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घालून पुन्हा हे चिकनमध्ये नीट मिक्स करून घेते आणि दोन तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते. चिकनला स्मोकी फ्लेवर आणण्यासाठी चिकनच्या भांड्यामध्ये एक वाटी ठेवून त्याच्यामध्ये तीन जळते निखारे ठेवलेले आहेत. ह्या जळत्या निखाऱ्यांवर एक चमचा साजूक तूप सोडत आहे आणि ताबडतोब झाकण लावून बंद करत आहे.
दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर झाकण उघडत आहे आणि पकडीच्या सहाय्याने निखाऱ्यांचं भांडं बाहेर काढत आहे आणि पुन्हा चिकनच्या भांड्याला झाकण लावून बंद करून ठेवत आहे. आता चिकन अंगारा बनवण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कांदा तळून झाल्यानंतर राहिलेलं तेल होतं ते मी ह्या फोडणीसाठी घेत आहे. गरम झालेल्या तेलामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ओतत आहे. गॅसची आच मध्यम ठेवून चिकन व्यवस्थित परतून घेत आहे. हे चिकन मी आता वाफेवर शिजत ठेवणार आहे. त्यासाठी कढईला झाकण लावत आहे आणि त्या झाकणावरती पाणी ओतत आहे आणि मंद आचेवर चिकन शिजण्यासाठी ठेवत आहे. ताटातील पाणी उकळायला लागलेलं आहे, तर हे ताट मी काळजीपूर्वक बाजूला करत आहे. तर आता चिकन नीट ढवळून घेत आहे. चिकन छानपैकी शिजलेलं आहे. चिकन अंगारा तयार झालेला आहे.
तयार झालेला चिकन अंगारा एका बाउलमध्ये काढून घेत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं चिकन अंगारा तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.